मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र अधिक गारठणार, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तीव्र थंडीच्या लाटा येणार. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी तसेच नागरिकांनी दक्षता घेण्याची गरज आहे. शेतीपूरक उद्योगांना येण्याची अट मागे प्रदूषण नियंत्रण मंडळाने काढले परिपत्रक. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना दिला मोठा दिलासा. साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्र अव्वल असून देशामध्ये एक्केचाळीस लाख टन तर महाराष्ट्रामध्ये सतरा लाख टन साखरेची निर्मिती झाली. दीड कोटी शेतकऱ्यांना मिळाले दोन हजार एकशे एकतीस कोटी रुपये. उत्तर प्रदेश सरकारकडून हमीभावाने भात बाजरीची खरेदी तसेच अठ्ठेचाळीस तासामध्ये मिळते मोठी रक्कम. चांदूर बाजारामध्ये मका आवक पोहोचली पाच हजार क्विंटलवरती. मागणी अभावी दर दबावामध्ये पंधराशे ते सतराशे रुपयांचा मिळतोय दर. प्रत्येक स्मार्टफोनमध्ये सरकारचे संचार साथी ॲप्लिकेशन इच्छा असून सुद्धा डिलीट करता येणार नाही. रब्बी पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ होत असून वन्यप्राण्यांच्या शेतामध्ये धुडगूस होतोय. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी आता हवालदिल झालेले आहे. जनआरोग्य आयुष्यमान योजनांसाठी देशभरामध्ये एकच कार्ड, को ब्रँडेड कार्डची राज्यभरामध्ये मोहीम वीस डिसेंबरपर्यंत वितरण होणार. कापसाला सात हजार सहाशे पंधरा तर सोयाबीनला चार हजार आठशे पंच्याऐंशीपर्यंत दर मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. स्मार्ट प्रकल्प डिसेंबरसाठी शेतमालाला दराचा अंदाज जाहीर करण्यात आला. पोर्टलवरती पूर्वसंमती बंद असून कृषी अवजारांची खरेदी अडकलेली असून योजना सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील चार हजार पाचशे शेतकऱ्यांना लाभाची प्रतीक्षा आहे. काटेपूर्णा धरणामधून रब्बीसाठी पाण्याचा विसर्ग होत असून परवानाधारक शेतकऱ्यांना होणार लाभ. रब्बीसाठी आठ हजार तीनशे पंचवीस हेक्टरचे उद्दिष्ट ठरवण्यात आले. घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान रखडलेले असून लोहारा परिसरातील चित्र लाभार्थ्यांचे संसार हे उघड्यावरती आले. पंचायत समिती दाद मागून सुद्धा हप्ते मिळेनात. उन्हाळ्यामधील पाणी टंचाई निवारणाच्या कामांची थकबाकी मिळणार तरी कधी? जिल्हा परिषदांना निधीची प्रतीक्षा असून गावांमध्ये उन्हाळ्यात राबवल्या विविध योजना. हमीदराने कापूस खरेदीचे चुकारे बाकी असून मिळणार तरी कधी? अकोला जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून आहे. मॅनेजमेंट कोट्यामधील प्रवेशांना सुद्धा मिळणार शिष्यवृत्ती, शुल्क प्रतिपूर्ती. सामाजिक न्याय विभागाचा दिलासादायक निर्णय. अर्ज कागदपत्र पडताळणीनंतर मिळेल लाभ.
मालेगाव तालुक्यामध्ये रब्बी पेरणी जोरामध्ये असून क्षेत्रामध्ये साडेसात हजार हेक्टरची वाढ झालेली आहे. पेरणीसाठी अद्यापसुद्धा अनुकूल परिस्थिती असून मुबलक पाणी साठ्यामुळे गहू पिकांचे क्षेत्र दुपटीने वाढणार. एच एस आर पीला आणखी महिनाभराची मुदतवाढ मिळालेली असून पन्नास टक्के वाहनांची नोंदणी बाकी आहे. चालकांना मिळतोय मोठा दिलासा. स्वराज्य संस्था निवडणुकांचा होतोय परिणाम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्यांपैकी केवळ एकशे एकाहत्तरमध्येच वीज असून स्मार्ट किट येणार, वीज कुठे आहे, वीज बिलासाठी तरतूद शून्य आहे. सोनपेठ जिल्हा परभणी परिसरामध्ये ऊस आंदोलन चिघडले असून शेतकरी कारखान्यामध्ये घुसले. त्यांनी तीन हजार रुपयांची पहिली उचल जाहीर करण्याची मागणी केली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत शेतकरी निरुत्साही असून पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच नुकसानभरपाई मिळणार. आता हुरड्याला आला सुकामेव्याचा भाव. जालना शहरामध्ये तीनशे रुपये प्रति किलोचा दर मिळतोय. हिवाळ्यामध्ये हुरड्याला मोठी मागणी असून सध्या आवक कमी आहे. आगामी पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हुरडा होणार उपलब्ध. डबल एचचा वाद निवडला. लातूर बाजार समिती सुरू करण्यात आलेली असून सतरा हजार क्विंटलची आज आवक झाली. मनरेगामध्ये मनासारखं झालं. वैयक्तिक कामाची मर्यादा आता दोनवरून सात लाख करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. प्रलंबित कामे मार्गी लागणार. मजुरांच्या हाताला आता गावामध्येच रोजगार मिळणार. पंच्याहत्तर टक्के रब्बीची पेरणी पूर्ण असून गहू गतवर्षीच्या तुलनेमध्ये दुप्पट आहे. तीन लाख तेरा हजार दोनशे एकसष्ट क्षेत्रावरती रब्बीची पेरणी पूर्ण होणार. धाराशिव जिल्हाभरामध्ये पंच्याहत्तर टक्के रब्बीची पेरणी झाली पूर्ण. बाधित शेतकरी हे नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असून सोळा हजार शेतकरी झाले होते प्रभावित. परतीच्या पावसाने सहा हजार सहाशे चाळीस हेक्टर क्षेत्रातील पिकाचे मोठे नुकसान केले. पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ असून नोंदणीचे खातेसुद्धा उघडेना. ज्वारी पिकाचा विमा उतरवण्याची मुदत दिनांक तीस नोव्हेंबरपर्यंत होती. ही मुदत आता संपलेली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे कोट्यावधी रुपयांची मालमत्ता बळकावलेली असून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गोरेगाव येथील प्रकार हा उघड झालेला असून पाच जणांचा यामध्ये समावेश आहे. आता पीक विम्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. रब्बी हंगामासाठी हरभरा पिकांचा समावेश असून नव्वद रुपये प्रति हेक्टर विमा दर असणार. संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा असून मृगबहार गळाल्याने झाले मोठे नुकसान. संत्रा मोसंबी पिकांचे झाले नुकसान, त्यामुळे शेतकरी नुकसान भरपाईसाठी मागणी करत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेमधून वगळलेले असून एकाच कुटुंबातील दोघांच्या लाभावरती आली आता बंधने. पुनर्गठनाची योजना व्याजदराचा फटका राज्यामधील शेतकऱ्यांसमोर आता पेच निर्माण झालेला आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलतीला आता मुकावे लागणार. जनआरोग्य आयुष्यमान योजनांसाठी देशभरामध्ये एकच को ब्रँडेड कार्ड असून राज्यभरामध्ये मोहीम होणार. वीस डिसेंबरपर्यंत महापालिका स्तरावरती शिबिरे, कार्डधारकांवरती पाच लाखपर्यंतचे उपचार मोफत मिळणार.
कब्जे हक्क भाडेतत्वावरील जमिनीची तपासणी होणार, तहसीलदार करणार पंचनामे. पुणे जिल्ह्यामध्ये सुमारे दोन हजार जमिनी. दिव्यांगांनो तुमचे you I D card काढा, नाहीतर सुविधा योजनासुद्धा विसरा. एक युनियन ओळखपत्र, शासकीय योजना अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता येणार. नवीन श्रम संहितेमुळे सूक्ष्म लघु उद्योगामधील कामगारांवरती परिणाम होणार, कायम कामगार घटणार, कंत्राटीची संख्या आता वाढणार आहे. नंदुरबारातील मिरची पावडर उद्योगाला यंदा तुटीचा ठसका बसत असून मिरची उत्पादन कमी आल्याने कच्च्या मालाची कमतरता होते, उद्योगांची उलाढाल कमी होणार. महाजीएसटी संकेतस्थळाच्या तांत्रिक अडचणीमुळे कर भरण्यामध्ये अडथळे निर्माण होत आहे. हजारो व्यावसायिकांचा मासिक कर परतावा भरण्याचा खोळंबा झालेला असून दंड होण्याची भीती व्यक्त होत आहे. मुदतवाढ देण्याबाबत कोणतीही स्पष्ट घोषणा न केल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण होते. छत्रपती कारखान्याकडून तीन हजार एकशे एक रुपये पहिला हप्ता जाहीर करण्यात आला. दराचा नवा उच्चांक गाठलेला असून पृथ्वीराज याचक यांच्याकडून माहिती देण्यात आली. सभासद आणि बिगर सभासदांना मिळणार समान हप्ता. संचालक मंडळाचा हा निर्णय जाहीर होताच आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पूर्वहंगामी आणि सुरू ऊसाला पंच्याहत्तर रुपयाचे अनुदान मिळणार. वाकुर्डेचे पाणी शेतीसाठी सोडा, एतवडे बुद्रुकसह भागामधील विहीर बागायत शेतकऱ्यांनी केली मागणी. ग्लोबल वॉर्मिंगचा फटका बसत असून शेतीला मोठा फटका बसतोय. दिवाळीपर्यंत पाऊस पडला, नंतर हिवाळ्यामध्ये थंडीचा जोर कमी झाला व उत्पादनामध्ये मोठी घट बघायला मिळत आहे. शिरगाव परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीमध्ये शिरकाव होत असून उपद्रव बनला चिंतेचा विषय. सुरक्षेचा प्रश्न हाता येण्यावरती उपाय करण्याची मागणी सरकारकडे केली जाते. महावितरणाची सौर कनेक्शन सक्ती शेतकऱ्यांच्या मुळावरती येते. महापुरामध्ये रोहित्रच टिकत नाही, मग सौर पंप कसे टिकणार? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पारंपरिक कनेक्शनची प्रक्रिया बंद करण्यात आली, यामुळे हजारो शेतकऱ्यांचे अर्ज आता प्रलंबित झालेले आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये कोयनेमध्ये वीज निर्मिती कमी होते. कमी पाऊस होऊन सुद्धा शिवसागर जलाशयामध्ये जादा पाण्याची आवक एकोणचाळीस पॉईंट झिरो छत्तीस दशलक्ष युनिट कमी वीज निर्मिती होते. ऊस तोडा, मोड्या बांधा, बाहेर काढा, मगच नेता, तोडणी मजुरांच्या हेकेखोर वागण्याला शेतकरी आता वैतागलेले आहे. कारंजी परिसरामध्ये सौरऊर्जा प्रकल्पाचा वाद विकोपाला गेला. प्रकल्प स्थळाचा वन विभागाकडून पंचनामा करण्यात आला. प्रकल्पाच्या जागेतील झाडे गायब करण्यात आली. कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. वातावरणातील बदल, वाढता उत्पादन खर्च, गडगडलेले भाव. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन चिघळले असून ट्वेंटी वन शुगरमध्ये गेट तोडून प्रवेश करण्यात आला. शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम एकरकमी द्या, ऊस उत्पादक शेतकरी व कामगार संघर्ष समितीकडून मागणी केली जाते. स्मार्ट अंगणवाडी योजनेला वेग आलेला असून पाच हजार चारशे एकोणसत्तर केंद्रासाठीचे प्रस्ताव तयार करण्यात आले. कठोर अटीमुळे अडचणी निर्माण, अनियमितता आढळल्यास कारवाई होणार, कर्मचाऱ्यांमध्ये धास्ती निर्माण.
वीज बिल आकारणी पूर्वीप्रमाणेच दहिगाव उपसा सिंचन योजनेप्रकरणी आमदार पाटील यांचे प्रतिपादन. बिल एक रुपया सोळा पैसे युनिट. कापूस, सोयाबीन, मका हमीभावाने विक्री होते. कपास किसान ई समृद्धी ॲप्लिकेशनवरती नोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्रति टन मिळणार दोन हजार आठशे पन्नास रुपये. सहा साखर कारखानदारांनी जाहीर केले दर. शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशाच. अभय योजनेमधून पंचावन्न पॉईंट पन्नास कोटींची थकबाकी वसूल करण्यात आली. सत्तर हजार मिळकतधारकांचा प्रतिसाद. वीस पॉईंट अठरा कोटी रुपयांची सवलत. देशामधील बेरोजगारीचा दर हा तीन पॉईंट दोन टक्क्यावरती आहे. सहा वर्षामध्ये लक्षणीय घट झालेली असून शहरांसह ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.